अनैतिक मानवी वाहतूक विरोधी कक्ष अकोला स्थापन झाल्यापासून अपहरण गुन्ह्यातील पीडितेचा कसून शोध घेऊन आज पोवेतो 125 गुन्हे उघडकीस आणलेबाबत अकोला जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अजय चांडक साहेब तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी साहेब, शहर उपविभाग पोलीस अधीक्षक श्री सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक कक्ष महिला व बाल अत्याचारासंदर्भाने कलम 363 भादवी 137(2) भारतीय न्यायसंहिताचा तपास करत आहे. अनैतिक मानवी वाहतूक कक्षाने आज पोवेतो एकूण 125 गुन्हे उघडकीस आणले आहे. पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अकोला येथे अपराध नंबर 89/2025 कलम 137(2) भारतीय न्यायसंहिताचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक कक्ष अकोला येथे दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी प्राप्त झाली. सदर गुन्ह्यातील पीडित व आरोपी यांच्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढली असता सदर पीडिता व आरोपी हे कुरकुंभ, तालुका दौंड, पुणे येथे राहत असल्याबाबत माहिती मिळवली. सदर प्रकरणी तपास व शोधकामी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात विशेष तपास पथक तयार करून कक्ष येथील स्टाफ ग्राम कुकुर, पोलीस स्टेशन दौंड, जिल्हा पुणे येथे रवाना करून मिळालेल्या माहितीनुसार कुकुर, तालुका दौंड, पुणे येथील समाधान पवार यांच्याकडे जाऊन पीडित व आरोपी यांचा शोध घेत असताना पीडित मुलगी व आरोपी हे मिळून आले. त्यांना अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष अकोला येथे परत आणून पुढील तपासकामी तपास डायरी पीडित मुलगी व आरोपी यांना police station civil line Akola येथील पोलीस स्टाफ यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.